नमस्कार, आपण इथे आलो आहेत अंबामाता मंदिरमध्ये, गावदेवी इथे. मी विशालजी नाकवा ह्यांना विचारू इच्छितो की आज ही अचानक जी महाआरती करण्यात आली, ह्याचा आयोजनचा उद्देश काय आणि नक्की इथे काय घडलं की अचानक सर्व तुम्ही महाआरती पुकारली?
नमस्कार. मागील एक वर्षापासून आपण आज ज्या मंदिरात उभे आहोत, अंबामाता मंदिर, गावदेवी किंवा मलबार हिल विभागातलं एक जागृत देवस्थान आहे. आणि मागील एक वर्षापासून इथला जो एक स्वयंघोषित केअरटेकर स्वतःला सांगतो सगळ्यांना, यांनी मंदिरात देवीला हार चढवायचा नाही, फूल घालायची नाहीत, ओटी भरायची नाही, अशी बरीचशी निर्बंध घातली होती. आज ही सगळी निर्बंध झुगारण्यासाठी या महाआरतीचं आम्ही आयोजन केलं. या महाआरतीचं आयोजन करताना आज हा निरोप इथले लोकप्रिय आमदार mangal prabhat lodha यांच्यापर्यंत पोहोचला आणि ते तातडीने आज सकाळी स्वतः या मंदिरात आले. त्यांनी या केअरटेकरला अतिशय कठोर शब्दामध्ये समज दिली. इथले जे गावदेवी पोलिसांचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक आहेत त्यांना देखील समज दिली की इथून पुढे जर यांनी धर्मकार्यात जर काही अडथळा आणला तर याच्यावरती तातडीने गुन्हा दाखल करा. या असुर प्रवृत्तीच्या या व्यक्तीने एवढं इथे अनाचार माजवला होता. हिंदूंची मंदिरं ही एक प्रकारची ना रोजगार निर्मितीची केंद्र असतात. मंदिराच्या बाहेर काही महिला बसायच्या, येणाऱ्या भक्तांच्या चपला बूट सांभाळायच्या, त्यांनाही दोन पैसे मिळायचे, तर त्यांनाही यांनी इथून हाकलून लावलं. देवीसाठी फूल ओटीचं सामान देणारा म्हणजे उपलब्ध करून देणारा व्यक्ती, त्याचाही व्यवसाय याने बंद केला, त्यालाही इथून हाकलून लावलं. देवीला फूल वाहता येत नाही, ओटी वाहता येत नाही, त्याच्यामुळे मागच्या वर्षभरात असं झालं की इथे येणाऱ्या भक्तांची संख्या रोडावली. आज आपण या सगळ्या भक्तांना आवाहन करून पुन्हा इथे बोलवलं. खुद्द महाराष्ट्राचे कॅबिनेट मिनिस्टर आणि इथले लोकप्रिय आमदार mangal prabhat lodha यांनी स्वतः इथे आले आणि त्याला अतिशय कठोर शब्दात समज दिली आणि आजपासून पुन्हा हे मंदिर जे आहे, मातेचं जे मंदिर आहे, हे सर्व भक्तांसाठी, इथल्या स्थानिक लोकांसाठी पुन्हा एकदा फुल फ्लेजमध्ये ओपन झालेलं आहे. ही निर्बंध नाहीत आणि ही महाआरती हे त्याचेच प्रतीक आहे की आम्ही सगळी निर्बंध झुगारून दिलेली आहेत आणि पूर्वी जसं हे मंदिर ॲक्टिव्ह होतं तसंच पुन्हा हे ॲक्टिव्ह होईल. पुन्हा भक्तांना इथे मातेचं एक अगदी निर्धोकपणे दर्शन घेता येईल. मातेला त्यांनी आणलेला भोग, त्यांनी अर्पण करण्यासाठी आणलेली साडी, हार, फूल, ओटी हे सगळं साहित्य त्यांना पुन्हा इथे एकदा वाहता येणार आहे.
बरं, हे सगळं करत असताना या व्यक्तीने काय केलं तर सरकारने निर्बंध घातलेत असं करून या राज्याच्या हिंदुत्ववादी सरकारला देखील तो बदनाम करत होता आणि तशी नोटीस त्यांनी इथे लावली होती, जी नोटीस स्वतः मंगलजींनी आज येऊन इथून काढून टाकलेली आहे.
अच्छा, म्हणजे
त्यांनी एक स्वतःच एक नोटीस बनवली होती की सरकारची निर्बंध आहेत म्हणून इथून पुढे देवीला कुठल्याही प्रकारचे हार, फूल, ओटी हे साहित्य अर्पण करता येणार नाही. पण ती आज नोटीस स्वतः मंगलजींनी काढली. मग आता भक्तांना पूर्णपणे मनापासून सेवा करता येईल देवीची.
खूप खूप धन्यवाद. मी होतो पंकज शर्मा, 24 divyamaharashtranews. धन्यवाद.